बातमी अंधेरीमधून. अंधेरीमध्ये 700 विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आहे, कारण अंधेरीमध्ये पालिका शाळेची इमारतच धोकादायक अवस्थेत आहेत. ही इमारत कधी पडेल हे सांगता येत नाही. अत्यंत खस्ता अवस्थेत आहे ही इमारत. आपण पाहतोय सिमेंट अक्षरशः या सळ्या बांधकामाचा सगळे सांगाडे, सळ्यांचे सांगाडे अक्षरशः आपल्याला असेच दिसत आहेत. तसंच याचं प्लास्टर सुद्धा निघालेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये अंधेरी पूर्व इथं महानगरपालिका शाळेची ही दुरवस्था आपण पाहतोय. आणि पालिका शाळेची इमारत 60 वर्षांपूर्वीची आहे, 60 वर्ष जुनी इमारत आहे आणि शाळेच्या इमारतींना अनेक ठिकाणी तडे गेलेले आहेत. पालिका शाळेच्या इमारतीचा स्लॅब देखील कोसळलाय.
हा 60 वर्ष जुनी शाळा आहे, 60 वर्ष होऊन झालेलं आहे. परिस्थिती अत्यंत वाईट आहे. पूर्ण टेरेसचा भाग कोसळलेला आहे, मुलं खाली आहेत. पण मुंबई महानगरपालिकेचे शिक्षण विभाग झोपलेले आहेत. नुसतं मोठा मोठा थापा मारतात, आम्ही 27 आयटम मोफत देतो, हे करतो. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, आमचे नेते एकनाथराव शिंदेजींना पूर्ण माहिती मी तिथे देणार आहे. माझी विनंती आहे की हा मुलांचा जीव धोक्यात आहे, आपण तात्काळ याच्यावर कार्यवाही करावी.